इचलकरंजी महानगरपालिका 2026 उमेदवार कट्टा, चर्चा तर होणारच. Media partner SM network, Ichalkaranji news time, Vasundhara news, SM network, P4 Marathi.
नमस्कार मंडळी, प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार असलेले विनोद बसलिंग कांबळे हे आपल्यासमोर जोडले गेलेले आहेत. आपण त्यांना विचारूयात, या निवडणूक आपल्यासमोर ध्येय धोरणे काय असणार आहेत?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवारी इच्छुक आहे भाजप. मी सर्वसाधारण कार्यकर्ता, भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून या आता माझ्या 7 मध्ये मी भरपूर कामं केलेले आहेत आणि त्यातनं मला इथनं उमेदवारी मिळावी ही माझं नसून माझ्या सर्वसामान्य जनतेतून मागणी आहे. विनोद, तुम्ही राव महापालिकेमध्ये गेला पाहिजे, या उद्देशानं मी माझे प्रयत्न चालू ठेवलेला आहे. आणि माझे वरिष्ठ जे नेते मंडळी आहेत, विनोद तू पण तुझ्या परीने प्रयत्न कर आणि आम्ही पण आपलं तुम्हाला हातभार लावायची ताकद देतो.
आपण सध्या भाजपच्या कोणत्या पदावर कार्यरत आहात?
मी भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हापासनं कार्य करायला लागलो की एक पेज प्रमुख म्हणून जे आमचे असते तेव्हापासनं ते बूथ प्रमुख, आता मी शक्ती केंद्र प्रमुख आहे. जवळपास माझ्याकडं 5 ते 7 बूथ माझ्याकडे आता सध्या आहेत आणि मी आता या भाजप कार्याचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे. आणि मला आता हे आहे की बाबा की यातनं काहीतरी मला केलं पाहिजे, माझ्या भागाची समस्या आहे की मला आता ती मार्गी लावली पाहिजे. तर जनतेतून असं वाटतंय की बाबा तुम्हाला काहीतरी अधिकार पाहिजे की बाबा हे काम माझं पूर्ण व्हायला पाहिजे, त्यासाठी मी नगरपालिकेत जाण्याची मी तयारी चालू आहे.
आपल्या प्रभागामध्ये अशा कोणत्या मूलभूत ज्या सुविधा अभाव आहेत त्या अभाव तुम्ही सुविधांचा अभाव कशा पद्धतीने सोडवणार?
कशा पद्धतीने म्हणजे मला बरेच गोष्टी आता माझ्या भागातल्या ज्या खंडित आहेत त्या मला मार्गी लावायच्या आहेत. गरीब कसं आहे, माझा भाग हा गरीब कामगार वस्ती आहे. कामगार वस्ती असल्यामुळे मला बरेच काम अशी माझी मार्गी लावायची आहेत की बाबा कोणाचं दवाखान्याचं असेल, कोणाची घर, मला मेन माझा मुद्दा घेऊन जायचा आहे की मला माझ्या गरीबाला एक घर मला उपलब्ध करून द्यायचं आहे. प्रत्येकाच्या अशा झोपडीत राहण्याचा माझा आता भाग मी बघितलोय, लहानपणापासून माझ्या या गरीब वस्तीत मी वाढलोय, त्यामुळे मला हे नगरपालिकेत जाण्याचं मला हे जनतेतूनच उठाव आहे.
मला या ठिकाणी आणखीन एक प्रश्न असा विचारावा वाटतोय, आपल्यासमोर 14 ते 14,500 मतदार आहेत, आपण घर टू घर कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहात?
आता मी घर टू घर माझा आहेच, हे उठलं की माझं काम ते घर टू घर प्रचार आहेच. मी बाकीचे उज्ज्वल गॅस योजना म्हणा, सुरक्षा अन्नधान्य योजना म्हणा, हे बाकीचे बरेच मी योजना माझ्या म्हणजे घर टू घर पोहोचले आहेत. आमदार सुरेश हळवणकरच्या माध्यमातून मी बरेच कामं केलेले आहेत. मुख्यमंत्री सहाय्य योजना, दवाखान्याची योजना असू दे, कुठलीही योजना असू दे, आणि माझी कार्यकर्ता म्हणा की माझे मित्रमंडळी म्हणा, हे सातत्याने की माझ्या पाठीशी राहत असते.
आपण भविष्यामध्ये नगरसेवक झालात तर आपली 3 प्रामुख्याने प्रभागातील मुद्दे असे कोणते असतील की ते तुम्ही सोडवणार?
पहिला प्रश्न माझ्या भागात जरा पाण्याचा मोठा हा प्रश्न आहे. ते पाण्याचा एक प्रश्न मी मार्गी लावेन आणि दुसरं म्हणजे घरकुल. घरकुल योजना ही मी 100% आणि हळवणकर साहेबांच्या माध्यमातून पण आम्ही मार्गी लावलो आणि आता राहुल साहेब आवाडे आहेत त्यांच्या माध्यमातून मी पाठपुरावा करून मला माझा विश्वास आहे की माझे हे आमदार म्हणजे आता कसं आहे, नेते आहेत की पाठीशी माझ्या 100% राहतील.
तुमच्या प्रभागामध्ये बलाढ्य उमेदवार धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा असं तुम्हाला तिथं प्रभाव दिसेल काय?
हो, आता नक्कीच असणार आहे का. आता मी तर सर्वसाधारण कार्यकर्ता आहे आणि यातनं आता त्यांच्या बलाढ्य नेत्याशी समोर राहायचं आहे म्हटल्यावरती पण माझं हे नाही, तरी पण माझ्या जनतेशी आणि माझ्या निष्ठेवंत विश्वासावर मी मला हे इलेक्शन लढवायचे आहे.
मला एक सांगा, केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे. विशेष करून इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय तडफदार आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेबांनी आणलेला इतका मोठ्या प्रमाणात आणलेला जो निधी आहे त्या निधीचा तुम्हाला प्रभागात फायदा होईल काय?
हो, 100%, 100% म्हणण्यापेक्षा 1001% देणार. आणि राहुल साहेबांचे आता जे काम बघितलं की बाबा तुम्ही फक्त मागा, मी द्यायलाच तयार आहे. मग ते राहुल साहेबांच्या पाशी पोहोचणं हे आमचं काम आहे आणि तिथपर्यंत पोहोचणं हे आपलं काहीतरी पाहिजे आहे. या उद्देशानं मी आता ही इलेक्शनची लढवायची मी तयारी ठेवलेली आहे.
आणखीन एक प्रश्न विचारतोय, नागरिकांच्या भविष्यामध्ये तक्रारीच येऊ नयेत यासाठी तुमची काय संकल्पना असेल?
काय नाही, जी तक्रारी जी नाही होत ती जी तक्रार करणार आहे तीच पहिला मी काम पूर्ण करणार आहे. हेच माझा पहिला उद्देश आहे. तुम्ही माझ्या घरला यायचं नाही, मी तुमच्या घरला आता येतोयच आणि इथून पुढे येतच राहील. ही माझी भावना पहिल्यापासून असणार आणि शेवटपर्यंत राहणार.
या निमित्ताने आपण नागरिकांना काय संदेश द्याल तुमच्या प्रभाग क्रमांक 7 मधील?
संदेश माझा एवढाच असेल की माझ्या या मायबाप जनतेशी की बाबा मी सर्वसाधारण गरीबाच्या कुटुंबातला एक व्यक्ती आहे आणि इथून पुढे बघत आहे की बाबा काय नसताना हा मुलगा आपल्यासाठी एवढं धडपडत आहे, बाबा याच्यावर खरोखरच काहीतरी आपण याला जर देऊ शकलो तरी आपल्यासाठी निश्चितच काहीतरी करू शकेल, ही मला माझ्या जनतेकडून माझी अपेक्षा आहे.
आपण या ठिकाणी बघितलं असाल, भाजपचे पेज प्रमुख ते भाजपच्या चळवळीचा कार्यकर्ता म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असं ते कांबळे साहेब आपल्याशी जोडले होते. पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या या एक सामान्य कुटुंबातील व्यक्तीला भाजप पक्ष निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्यांना संधी देईल अशी अपेक्षा या उमेदवारांच्या वतीने व्यक्त करण्यात आलेली आहे. येणारा काळ, येणारी वेळ ही नक्कीच त्यांच्या प्रभागातील जनता ओळखेल आणि त्यांना साथ देईल अशी इथं इच्छा व्यक्त करूया आणि भविष्यातील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देऊया आणि इथं थांबतोय. धन्यवाद.